なんだかい

मनात सांगतो असा एक काही पु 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 अरे या पु असा एक महापराक्रमी पुरुष निर्माण झालाय त्याच्या पराक्रमाची बरोबरी कोणच करू शकणार माझ्या मनात शंका बळीच नाही हो या विश्वात प्रत्येक मी सोडून प्रत्येक जास्त काय म्हणजे त्यांच्या शंकेच निरंतर राहायला हवं यांना तो धैर्य हा त्यामध्ये हो तुला तुला कोण गोष्टी साधता येतील समज दूर करता येईल दुसरी गोष्ट म्हणजे का तर तुझे पारंपरिक शत्रू कोण रे